नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात YZ INDIA TV आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. माथाडी कामगार ही कोणाचीही मक्तेदारी नाही. स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांनी हा असंघटित वर्ग एकत्रित केला. अण्णासाहेबांचं माथाडींसाठी योगदान फार मोठं आहे. त्यात त्यांना स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, वसंतराव नाईक, खासदार शरद पवार यांचीही तितकीच मोठी साथ मिळाली होती. असं असताना माथाडी म्हणून काही वेगळं भासवण्याचा प्रयत्न करू नका, ती तुमची मक्तेदारी नाही, अशा शब्दात खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी विरोधकांवर जोरदार हल्लाबोल केला. दरम्यान आम्हीही आजवर अनेकदा श्रमदान केलं आहे. जर आम्हालाही माथाडींमध्ये अधिकृत स्थान बिल्ला मिळाला तर तो आम्ही अभिमानानं स्वीकारू, असा चिमटाही त्यांनी विरोधकांना काढला. पाटण येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी राज्याचे माजी बांधकाम मंत्री विक्रमसिंह पाटणकर, युवा नेते सत्यजितसिंह पाटणकर, जिल्हा परिषद सदस्य रमेश पाटील, पंचायत समिती उपसभापती राजाभाऊ शेलार आदींची प्रमुख उपस्थिती होती. खासदार उदयनराजे भोसले पत्रकार परिषदेत काय म्हणाले पाहुयात.
आणि खऱ्या अर्थाने अण्णासाहेबांचं फार मोठं योगदान आहे. संघ असंघटित कामगारांना संघटित करून त्यांना सुरक्षित त्यांना सुरक्षित करण्याचं काम त्यांनी केलं. पण त्यांनी जसं केलं त्यांना हातभार जो लागला लागला जो लागला गेला, आशीर्वाद दिला गेला, ते यशवंत कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेब असतील, वसंतराव नाईक साहेब असतील, वसंतदादा असतील, आदरणीय प पवार साहेब असतील, असे अनेक लोकांचं योगदान आहेच ना, सगळ्यांचं आहेच. आणि आम्ही तरी काय कुठले परके आहोत का? आज आम्ही पण ह्या भूमीतलेच आहोत ना. आज ठीक आहे, अनेकदा जे भासवलं जातं की मी माथाडी माथाडी, मग मला सुद्धा मी सुद्धा आहे, मला सुद्धा काय, मी सुद्धा लोकशाही, आपण जेव्हा तुम्ही म्हणता लोकशाही, तर मला सुद्धा मान्य आहे लोकशाहीमध्ये, लोकशाहीत सर्व समान आहोत आणि समानता मला मान्य आहे, मी कुठं नाही म्हणतो. आणि त्याचबरोबर डिग्निटी ऑफ लेबर ज्याला म्हणतो हे मला मान्य आहे. चला आणा फॉर्म, मी भरायला तयार आहे. मला माझं काम नाहीतरी मला मला कुठलंही काम करायला काय मला मला लाज वाटत नाही. मी माझं नाहीतरी माझी स्वतःची गाडी मी धुत असतो. उद्या माझं मी काम करत असताना मला जे काय काम असेल, एक जर चांगल्या प्रकारे जर जर एखादं ह्या अगोदर सुद्धा विनोबा भावेंचं ज्या संपूर्ण कार्य बघत होत्या कैलासवासी निर्मलताई देशपांडे यांच्या नेतृत्वाखाली खाली आदरणीय तुमच्या डॉक्टर बुधाजीराव मुळीक यांच्या खा नेतृत्वाखाली मी काम करत आलेलो आहे, श्रमदान केलेलं आहे. आणि त्यामुळं मला द्या, मी तर म्हणतो मी फॉर्म आज कुठं मिळतो मी तर त्याचं हे घेणार नाही, मी भरणार, मला बॅच द्या, माथाडीचा बॅच द्या. असं काय एवढं हे काय हसण्यासारखं काय नाही. Dignity of labour, I believe in that, मला त्या विश्वास आहे. पण एकदम असं वेगळं काहीतरी, मी वेगळं ते वेगळं असं भासवण्याचं काय कारण नाही.
म्हणजे असं वेगळं वेगळं बंद करून करून म्हणजे परत अगोदरच आता जातीपेतीमुळं एवढे सगळे समाजात तुकडे पोड होत चालले, त्यात आता हे अजून एक घालणं म्हणजे एक गुण आहे. अखंडतेकरता आपण सगळ्यांनी प्रयत्नशील राहावं. आणि मग सांगण्यात येतं की यांनी आता काहीच काम केलं नाही, काहीच निधी आणला नाही, काय नाही, नाही केलं तर मी तरी काय करू आता. हे यात्रेला येणार, आता ह्यांची यात्रेला येणार, परत दुसऱ्या दुसऱ्या वर्षी परत परत यात्रेला येणार. आता तो काय माझा दोष आहे का मला सांगा. आता जी यात्रा स्पेशल निघते त्या यात्रा स्पेशलच्या गाड्या आता मला वाटतं दर महिन्याला दर आठवड्याला सोडल्या पाहिजे, असं मी शासनाकडे असं हे करणार आहे, प्रतिज्ञापत्र म्हणण्यापेक्षा एक अर्ज देणार आहे, म्हणजे दर आठवड्याला ते इथे येतील. आता ते येतात यात्रेला, जेव्हा ते आता या गावाचे, या भागाचे, या तालुक्याचे सुपुत्र आहेत, या भागाचे सुपुत्र आहेत, जेवढं त्यांना त्यांचा अधिकार, माझा अधिकार या इथं इथं आहे तेवढा त्यांचा अधिकार आहे. पण त्यांनी राहावं या ठिकाणी. मी राहतो इथं, मी पण माझा मस्त मुंबईसारख्या ठिकाणी आरामात राहिलो असतो आणि सोयीप्रमाणे आलो असतो, पण मी तसं करत नाही. मी इथं राहतो, कामानिमित्त फक्त जातो तर पुण्याला, कारण की डिव्हिजनल कमिशनर ऑफिस पुण्याला आहे. त्यानंतर राज्य पातळीवरचे जे काम आहे ते मुंबईला तेवढा पुरता जातो आणि दिल्लीला सेशन पुरता जातो. मग तसं तरी त्यांनी करावं. आणि आज ते म्हणतात ते काय काम केलं तर तुम्हाला आपल्याला सांगतो आणि तुम्ही हे घ्या, ते सगळं आर टी I खाली, राईट टू इन्फॉर्मेशन खाली सगळं तुम्हाला माहिती मिळते. माझ्यावर आरोप असे केले करण्यात आले की माझा जो खासदार निधी आहे तो मी खर्च केला नाही. आज या ठिकाणी आपणा सर्वांना पत्रकार बंधूंना सही शिक्क्याचं पत्र मिळालेलंच आहे. पाच कोटी दर वर्षाला खासदार निधी मिळतो. पाच गुणिले पाच म्हणजे पंचवीस कोटी, पंचवीस कोटीपेक्षा जास्त म्हणजे वरती सव्वीस लाख व्याज पकडून एवढा खर्च केलेला आहे. त्यामुळं बेछूट असे आरोप करण्यापेक्षा जे खरं आहे ते बोलावं. रेटून बोल पण खोटं बोल पण रेटून बोल, ही जी गोबल्सची थेरी आहे त्याचा वापर हे अनेक वर्षापासून लोक करत आलेले आहेत आणि त्याला लोक काय आता ह्या भूलतापांना बळी पडणार नाही. लोक सज्ञान आहे. गेले एक दोन तीन चार नाही तर तब्बल एकोणतीस वर्ष या संपूर्ण माझं शा माझं कॉलेज शिक्षण संपन संपल्यानंतर मी प्रथम जेव्हा सातारला आलो त्या दिवसापासून मी साताऱ्यात आहे. त्या दिवसापासून या संपूर्ण एक समाजकार्याचा संपूर्ण लोकांचं समाज, लोकांची सेवा करण्याचा वसा मी हाती घेतला. तेव्हापासून आजपर्यंत मी या का मी समाजसेवेत कार्यरत आहे आणि त्यामुळेच लोकांनी मला पहिलं नगरसेवक म्हणून निवडून दिलं. त्यानंतर कृष्णा खोरेचा उपाध्यक्ष झालो. त्याच्या माध्यमातनं ज्यावेळेस मला आठवत आहे, बरेच वर्ष झाले याला, बराच काळ लोटून गेला. कृष्णा खोऱ्याची स्थापना होऊन दोन वर्ष झाली होती, पण कृष्णा खोऱ्याच्या कामाला सुरुवात झाली नव्हती. कारण त्यावेळेस जे कटू अनुभव आले होते कोयनेच्या कोण लोक लोकांना कोयनेच्या धरणात, त्यावेळेस सांगण्यात आलं होते की पहिलं धरण आणि मग पुनर्वसन, पण मात्र लोकांचं पुनर्वसन झालं नव्हतं. आणि मग आम्ही मी विचार केला, अनेक लोकांनी मला सांगितलं की आपण थोडंसं याच्यात पुढाकार घेणं गरजेचं आहे. मी पण विचार केला की आज लोकांचं गीत जर त्याच्यातनं जोपासलं जात असेल, त्यांच्या कुटुंबाचं जर पोट कल्याण होत असेल, त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचं जर म्हणजे प्रगती होणार असेल, सर्वांगीण या भागाचा जर विकास होणार असेल, तर खऱ्या अर्थाने आपण ह्या संपूर्ण चांगल्या कामात सहभागी झालं पाहिजे. आणि म्हणून मी कृष्णा खोऱ्याचा उपाध्यक्ष झालो, म्हणजे स्वीकारलं. हे केल्यानंतर संपूर्ण धरणग्रस्त जे आहेत, प्रकल्पग्रस्त यांच्या वारंवार आम्ही त्या ठिकाणी एकटं, त्याचा श्रेय मला एकट्याला नाही, या ठिकाणी माझ्या शेजारी जे बसलेले माझ्यापेक्षा जे ज्येष्ठ आहेत, माझ्या वडिलांच्या ठिकाणी असे पाटणकर सरकार आहेत, असे अनेक मान्यवर जे ह्या संपूर्ण जिल्ह्यातले, यांचं सगळ्यांचं योगदान ह्या संपूर्ण ह्याच्यात आहे. ह्या सर्वांनी त्यावेळेस संपूर्ण सगळ्यांच्या समजुती काढल्या आणि मग एक आम्ही एक म्हणजे एक की दोन्ही म्हणजे धरण धरणाचं काम आणि पुनर्वसनाचं काम हे साईड बाय साईड एकत्रितपणे आपण चालू केलं करूया असा एक निर्णय झाला. आणि त्यामुळं आज जे तुम्हाला परिस्थिती पाहायला मिळते त्या चालना मिळाली आणि म्हणून कामाला सुरुवात झाली. त्यानंतर कार्यरत झाल राहिलो म्हणून आमदार म्हणून मी निवडून आलो, मला लोकांनी आशीर्वाद दिला. त्यानंतर ओघाने म्हणण्यापेक्षा की मी मंत्री झालो. त्यानंतर लोकां कार्यरत झालो. मधला काळ खडतर काळ होता, पण आम्ही कधी घराण्याच्या नावावरती जोगवा मागितला नाही. जे काय लोकांसमोर जात असताना आम्ही आम्ही कार्य काय केलं, मी स्वतःहून उदयन राजे घराण्या ह्या घराण्याचा घटक म्हणून नाही, पण उदयन म्हणून लोकांसमोर गेलो आणि सांगितलं की माझ्या हातून हे हे मी आजपर्यंत काम करू शकलो, माझ्या कामाकडं बघा आणि निश्चितपणे जर मला संधी मिळाली तर आपण दिली तर आपल्या स लोकांची मी भरपूर सेवा करेन आणि आम्ही कामातनं उभं राहीन. आपला विश्वास जर आपण ठेवला त्याला मी तडा कुठल्याही परिस्थितीत जाऊन देणार नाही, त्याला विश्वासाला पात्र राहीन म्हणजे मी राहिलो आणि त्यामुळंच लोकांनी मला खासदार म्हणून पहिला निवडून दिलं, मोठ्या मताधिक्याने निवडून दिलं. त्यानंतर दुसऱ्यांदा देखील त्याच्यापेक्षा जर काम केलं नसतं तर मला माझं मताधिक्य कमी झालं असतं, पण काम केलं म्हणून त्याच्यापेक्षा मोठ्या मताधिक्यांनी मला पुन्हा निवडून दिलं.
जर माझ्यापेक्षा चांगलं व अधिक काम करणारा खासदार मिळणार असेल तर त्यांच्यासाठी थांबायचीच नव्हे तर त्याचा प्रचार प्रमुख होण्याचीही माझी तयारी आहे. त्यामुळे निवडणुकात यातील प्रचार हा नैतिक पातळीवर व्हावा, केवळ नाहक बदनामी न होता जनहितार्थ बाबी व्हाव्यात, असंही आवाहन खासदार उदयनराजे भोसले यांनी केलं. दरम्यान खासदार उदयनराजे भोसले यांनी कोरेगाव तालुक्यातील चिलेवाडे येथे पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून श्रमदान केलं. कोरेगाव तालुक्यातील चिलेवाडे येथे मंगळवारी पाणी फाउंडेशनच्या लोकचळवळीला खासदार उदयनराजे भोसले यांनी सदिच्छा भेट देऊन श्रमदान केलं व चिलेवाडे ग्रामस्थांचा उत्साह वाढवला. यावेळी पाणी फाउंडेशनचे डॉक्टर अविनाश पोळ तसेच गावातील ग्रामस्थ व भगिनी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. गावातील तरुणांपासून वृद्धांपर्यंत सर्व वयोगटातील पुरुष व स्त्रिया मोठ्या उत्साहात श्रमदान करताना पाहून मनाला नवी ऊर्जा मिळाली व चिलेवाडीतील ग्रामस्थांशी संवाद साधून खूप आनंद झाला, अशा शब्दात खासदार उदयनराजे भोसले यांनी आपल्या प्रतिक्रिया दिल्या. तसेच माझ्याकडून जी लागेल ती मदत करण्याचा शब्दही खासदार उदयनराजे भोसले यांनी दिला. Y Z India T V, Koregaon. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण वायझेड इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.